आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले 6 महिने शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षासंदर्भात महाराष्ट्रात उलट सुलट चर्चा जोरात आहे. जे पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीत या पक्षाला अतिशय चांगलं यश मिळालं, त्यामुळे त्याची चर्चा झाली आणि त्यानंतर त्याच्याबरोबर उलटं घडलं. विधानसभा निवडणुकीत या पक्षाला अतिशय मोठा फटका बसला, त्यामुळे उलटी चर्चा सुरू झाली. या चर्चेनंतर तिसरी चर्चा सुरू झाली की राष्ट्रवादी शरद पवार पक्ष भाजपसोबत जाणार किंवा महायुतीसोबत जाणार. अख्खा पक्ष नाही तर काही खासदार, काही आमदार महायुतीसोबत जाणार, मग केंद्रात मंत्रिपद मिळणार, मग राज्यात मंत्रिपद मिळणार. त्यासाठी राज्यात एक मंत्रिपद रिक्त ठेवलेलं आहे. मग जयंत पाटील जाणार, एकटे जाणार की सोबत आणि कुणाला घेऊन जाणार, अशा वेगवेगळ्या चर्चा राष्ट्रवादी पक्षासंदर्भात सातत्यानं सुरू झाल्या. त्यामुळं 2 दिवसापूर्वी जे पक्षाचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनातही हा मुद्दा चर्चेला आला आणि एकूणच आपण सगळे निष्ठावान आहोत, नेमकं आपल्याला काय करायचं आहे, पुढं जायचं आहे की इथंच थांबायचं आहे, या संदर्भातला खुलासा करा अशी स्पष्ट मागणी कार्यकर्त्यांनी केली. हे करत असताना काहींनी तर थेट प्रदेशाध्यक्ष बदला अशी मागणी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या समोरच केली. म्हणजे समोर प्रदेशाध्यक्ष असताना आणि त्यांच्याबद्दल गेल्या महिना 2 महिन्यात अतिशय मोठ्या प्रमाणात उलटसुलट चर्चेला वेग आलेला असताना त्यांच्या समोरच हा विषय झाला. त्यामुळं कदाचित जयंत पाटील नाराज होणं, संतप्त होणं क्रमप्राप्त होतं आणि त्यानुसार त्यांनी आपल्या भावना व्यक्तही केल्या. प्रदेशाध्यक्ष बदला म्हणणं सोपं आहे, पण ज्यांची इच्छा आहे किंवा काहींची जी मागणी आहे त्यानुसार त्यांनी आपला हिशोब द्यावा. प्रत्येक मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत तुमच्या मतदारसंघात नेमकं पक्षाला किती तुम्ही ताकद दिली, किती मतं मिळवून दिली याचा हिशोब द्या. मी 8 दिवसात राजीनामा देऊन बाजूला होतो. बोलणं सोपं असतंय पण रिझल्ट अवघड असते, हेच त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
यामुळं आता नेमकं जर बदलायचं ठरलं किंवा राजीनामा जयंत पाटलांनी दिला तर नवीन अध्यक्ष कोण याची चर्चा हळूहळू आता सुरू झालेली आहे. मुळात जयंत पाटील भाजप सोबत जाणार किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत जाणार याची वावड्या किंवा याची चर्चा वाढलेली असताना आता त्यांना बदला संदर्भात थेट मागणी झाली. बदलल्यानंतर कोण याची आता हळूहळू चर्चा सुरू झाली आणि त्यातमध्ये 2-3 नावं या चर्चेतनं पुढं आलेली आहेत. त्यातलं पहिलं नाव आहे रोहित पवार यांचं. शरद पवार यांच्या घरातला हा तरुण नेता, गेले 5-6 वर्षे या नेत्यानं आपलं एक महाराष्ट्रात वलय तयार केलेलं आहे. त्यामुळं हे नेतृत्व आपल्या घराण्यात असावं असं जर शरद पवारांना वाटलं तर रोहित पवार यांच्याकडे जाईल. दुसऱ्या युवकाला संधी द्यायची जर निर्णय झाला किंवा चर्चा पुढे आली तर रोहित पाटील, म्हणजे रोहित पाटील म्हणजे कोण तर RR Patil यांचे सुपुत्र आमदार रोहित पाटील यांच्याकडेही सूत्र जाऊ शकतात. राष्ट्रवादी पक्ष म्हणजे मराठा पक्ष असा एक शिक्का बसलेला आहे आणि तो शिक्का जर पुसायचा असेल तर हे नेतृत्व ओबीसी नेत्याच्या हातात द्या अशी मागणी होऊ शकते. अशा वेळी जितेंद्र आव्हाड यांचं नाव पुढे येऊ शकतं. पण जितेंद्र आव्हाड यांच्या संदर्भात रोज जे काय बोलतात ते वादग्रस्त ते सातत्याने ठरत असतात. त्यामुळे अशा नेतृत्वाच्या हातात हा पक्ष पवार देतील का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. चौथं नाव आहे शशिकांत शिंदे, जे माजी मंत्री आहेत, माजी आमदार आहेत, सातारा जिल्ह्यात एक मोठं नेतृत्व आहे. यांच्याकडे हे नेतृत्व देता येईल का याची चाचपणी सुरू झालेली आहे. अमोल कोल्हे यांचंही नाव पुढे येऊ शकतं, कारण खासदार आहेत, राज्यभर त्यांचं नाव आहे, त्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा हे पद येऊ शकतं. म्हणजे मराठा सोडून आपण इतराला संधी दिली, ओबीसी चेहरा दिला असं राष्ट्रवादी पक्ष म्हणू शकतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर जे काय नवीन नेतृत्व निवडायचं आहे त्याचा आवाका मोठा पाहिजे. जयंत पाटील यांचा आवाका चांगला आहे, ताकद चांगली आहे, अनेक मतदारसंघात ते स्वतः निवडून आणू शकतात, राज्यभर त्यांची ताकद आहे, आर्थिक ताकद आहे, संघटनात्मक ताकद आहे, नाव आहे, गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात आहेत, अनेक पदं भोगलेले आहेत, मंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्या तोडीचा राष्ट्रवादीकडे सध्या तरी दुसरा नेता नाही. त्यामुळं जयंत पाटलांची मुदत संपले, आता त्यांना बदला असं म्हणत असताना दुसरं कोण? मग बदलल्यानंतर कोणाच्या हातात नेतृत्व द्यायचं? तरुणांच्या हातात द्यायचं, मराठा समाजाच्या हातात द्यायचं की ओबीसी समाजाच्या हातात नेतृत्व द्यायचं? या संदर्भात आता जोरदार हालचाली, चर्चा राष्ट्रवादी पक्षात सुरू झालेल्या आहेत. या महिन्यात काहीतरी मोठ्या घडामोडी राष्ट्रवादी पक्षात होणार हे नक्की आहे. मग ह्या घडामोडी नेमक्या काय असतील? महायुतीसोबत जाण्याची घडामोड असेल, प्रदेशाध्यक्ष बदलाची घडामोड असेल किंवा अन्य काय असेल, कारण राष्ट्रवादी पक्षाला आपल्यासोबत घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा टपून बसलेले आहेत, कारण त्यांना केंद्रात आपली ताकद वाढवायची आहे. नुसतं शरद पवारच नव्हे तर कदाचित भविष्यकाळात उद्धव ठाकरे यांना सुद्धा महायुतीसोबत घेण्यासाठी प्रयत्न होतील, कारण 272चा पार करत असताना कुणी नितीश कुमार असू दे किंवा चंद्राबाबू नायडू असू दे, यांनी जर अचानक वेगळा घुमजाव करणारा निर्णय घेतला तर अशा वेळी आपल्यासोबत 17-18 खासदारांचा जो हा गट आहे तो असावा असं मोदींना वाटत असल्यामुळं गेल्या काही दिवसापासून, काही महिन्यापासून राष्ट्रवादी आणि भाजपमधलं प्रेम वाढलेलं दिसतंय. काही घटना घडलेल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादीमधला नेतृत्व बदलणार, ते कोणाच्या हातात जाणार, नेतृत्वच फक्त बदलणार की अख्खं राजकारण बदलणार, याविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. आपल्याला जर या संदर्भातलं काही कमेंट असतील तर निश्चितपणे सांगा. या पुढचं राष्ट्रवादी पक्षाचं नेमकं राजकारण कसं असेल आपण सांगा. त्यामुळं भविष्यकाळात आणखी काही राजकीय घडामोडी घडू शकल्या, घडत असतील तर त्याची इत्थंभूत माहिती, अपडेट, ब्रेकिंग न्यूज महाधुरळामध्ये मी सातत्यानं देत राहीन. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.